जिवादी कसली आहे बघा, खतरनाक. मला अशीच फिरते.
टाकले टाकले लागली. कलर बघा काय जबरदस्त आहे.
आणि पप्पाने टाकलाय. आता पप्पाला बघू काय भेटतंय का. चला काढूया तिला. जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवर. कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर आता चाललोय आपण सीएनजी भरायला आणि मानसेश्वराचं मंदिर इथं. हर जागेवर जाताना आपण इथं भरती वाटतं, सुकती चालू, हा सुकती चालू होईल आता. आणि आता चाललोय सीएनजी भरायला, दुपार झाली आहे आणि सध्या लई फिशिंगचेच ब्लॉग येतात, मासे तर भेटत नाहीत, काय नाही. आणि मेन मुद्दा असा आहे, अरे बापरे, हा आमच्यात जिवादी म्हणतात, तुमच्यात काय म्हणतात सांगा मला.
बघितले?
हे बघा केवढी मोठी आहे, हे बघा, झूम नाही होत ना याच्यात, थांबा. केवढी मोठी आहे आणि कोणाची नजर पडली ना कोणी उचलून घेऊन जाईल तिला.
तुझी नजर नव्हती.
नाही माझी ना, मी व्हिडिओ ब्लॉग बनवत होतो.
तो मांजर उडाला म्हणून मी बघितला. मला पहिला जाणार तो कुत्र कुत्र्याचा पोर बघ ना, तो पकडणार आहे कुत्र्याच्या पोराला.
तर कुत्र्या मांजरांना काय फरक पण नाही. बघू काय करते ती. पकडायचा असता तर पकडला असता. केवढी आहे बघा ती.
जुनी आहे, तुला गेला याच्यापेक्षा मोठी पण असते का?
हा मग ह्याच्यावर मोठी आहे, पोर आहे बा, बघितलं तर. खाल्लंय काहीतरी तिने. हा
माझी.
आणि ना अचानक घोरपड दिसली पप्पाला, म्हणजे जिवादी. आणि कमसे कम ती पाच एक किलोची असेल ना आरामात. असं ते मुद्दा राहू द्या बाजूला. तर चाललोय आता सीएनजी भरायला आणि सीएनजी भरून झाल्यावर आपल्याला जायचंय बर्फ आणायला. तर जे जे इथे फिरायला येतात त्यांनी बघा नीट व्हिडिओ, कारण कुडाळपासून एक सीएनजी पंप आहे ओरसला, ओरसलाच आहे ना, दोन पंप आहेत ते बाजूबाजूला आहेत, लांब लांब नाहीत. त्याच्यानंतर डायरेक्ट आपल्या गावात आहे, आपल्या घरापासून काहीतरी तीन एक किलोमीटरच्या अंतरावर असेल. तर त्या सीएनजी पंपानंतर पुढे कुठे सीएनजी नाही, तर तुम्हाला मी दाखवतो नक्की कुठे आहे. आता लोकेशन वर पिन करेल मी, असा काही विषय नाही. त्याच्यानंतर बर्फ आणायला जायचंय, बर्फ फॅक्टरी खूप आतमध्ये आहे. आणि मेन आज सीन असा झाला ना माझा की माझा अंगठा दिसतोय का तुम्हाला, सूज असेल बघा. काल रात्री शेंगटे पकडलेले आणि आज साफ करताना ना सकाळी मी काटे मोडलेच नाहीत आणि काटा घुसलाय आणि माझ्या पूर्ण हातामध्ये ना पूर्ण इथपर्यंत मला ती याच्यात सणसण जाणवते अजून पण. आता दुपारचे चार वाजलेत आणि सकाळी काहीतरी अकरा वाजता मासे साफ केलते.
म्हणजे हा अंगठा पूर्ण म्हणजे दुखतो इतका ना की काम म्हणजे काय सांगता नाही माझी काय अवस्था आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी लांब ठेवूया. आणि हे बघा थर्टी फर्स्ट फुल मजेत चालू आहे. तर जाऊया सीएनजी ला, सीएनजी भरू आणि भेटू मग डायरेक्ट बर्फ फॅक्टरी जायचं. चला, आणि पुढचं काय नियोजन असेल ते बघू. फिशिंग तर आहे, दुपारी जायचा प्लॅन आहे, तर बघू चला.
तुझ्या आले दैनिकांनी कुठं टाकून ठेवलेलं असते.
पॅन्टीज मध्ये होती ती,
आणि खाली पडलेले.
काल पॅन्टीतून पडली असणार ती.
मासे मागे जाऊन आणि हा बोलतोय, बरोबर आहे. मी बोललो परत सगळं खानावळ द्या, आंबे द्या, नारळ द्या.
हा मग
आणि वरून बोललो हे होणार का तुमच्या पोराला मी पोचला. हा
आणि लाईन आहे.
पडलाच वाटेला.
सीएनजी पंप
काय उडाला असं.
पंप आहे आपला इथं जवळ, एकदम जवळ आहे घरापासून. लांबच जाऊ व्हिडिओ काढू. सीएनजी स्टेशन वरती व्हिडिओ काढायला परमिशन नसते कारण. आणि हा पंप ना आपला आपण वेंगुर्ला मार्केट मधून सरळ सरळ आलो ना, किती किलोमीटर चलो मार्केट पासून? पाच दहा मिनिटावर आहे ना, एक किलोमीटर असेल. वेंगुर्ला म्हणजे जो मेन मार्केट आहे तिथून सरळ सरळ यायचा.
आता दाखव.
हे बघा पंपावरून आला ना तुम्ही, ह्या साईडला सरळ गेले की वेंगुर्ला मार्केट आहे, आणि ह्या साईडला सरळ गेले की तुम्ही कुडा बिडा त्या साईडला रस्ता आहे. हे बघा, हे बघा हा मेन पंप आहे.
दाखव.
मला दाखवला नाही कारण तिकडून घुसलो आम्ही. हे बघा आता हे स्वच्छ वेंगुर्ला अभियान पण चालू आहे वाटतं. आणि आता जाऊ आता आपण पंपा ह्याच्या बर्फाला. बर्फाचा आणि लोकेशनचा काय संबंध नाही, कारण फिरायला आलेले पर्यटक बर्फासाठी येणार नाहीत. आणि इथं सध्या गर्दी नाही, आणि जसं आता पर्यटक चालू होतील त्याची तुफान गर्दी आहे, मजबूत वाली गर्दी चालू आहे. तर आज लग्न पण वाटतं कोणाला तरी, पब्लिक फिरते. अं, जाऊ बर्फाला. लोकेशन कळलं असेल मी आपल्या पंपाचं लोकेशन टाकेल डिस्क्रिप्शन मध्ये, आता काय काळजी करायचं हे नाही, जवळ आहे मार्केटपासून पाच मिनिटाच्या अंतरवर आहे.
चला माझा बर्फ आणतो, बर्फ फॅक्टरीत जाऊ, बर्फ घेऊ. मासे ना कारण बर्फ लागतो. मग काय विषय पुढचा, फिशिंग करायचे ना या कुठे दुसरीकडे जायचं ते बघूया. तर हा वाडा बघा, अठराशे काहीतरी आहे, अठराशे म्हणजे इंग्रजांच्या पण आधी, इंग्रजांच्या टायमाचा आहे तो, म्हणजे सतराशे सतरा अठराशे सतरा सतराशे अठरा असं काहीतरी. तर जाऊ द्या, इथं पण एक वाडा आहे. अतिशय जुनी वास्तू वेंगुर्ल्यात खूप आहेत, खूप म्हणजे खूप. आणि हे यशवंतराव विद्यालय, बाळासाहेब खर्डीकर महाविद्यालय, वेंगुर्ला, जिल्हा सिंधुदुर्ग. निखिल मुनगेकर त्याचं कॉलेज आहे. निखिल ब्लॉग बघत असेल तर कमेंट कर. नाही बघा, इथून सरळ जर आधी जाताय ना तरच तुम्हाला सीएनजी पंप येतो. आणि हा आपला मार्केट चालू होईल इथं पाच मिनिटात, इथून मार्केट चालू होईल आता. हा बघा, झालाच मार्केट चालू. थोडा पुढे गेल्यावर की आपलं मारुती मंदिर आहे, त्याच्या पुढे मार्केट चालू होईल.
इथून चालू झाला मार्केट.
तेच बोललो ना, इथून मार्केट चालू झाला म्हणजे.
आणि घरी आलो, बरफ बिरफ टाकून झाला निवांत मध्ये एकदम. लाईट नाही,
आहे ना. काय कोणाला दाखवतो?
व्लॉग बनवतोय. आणि बघा नवीन हे केलं, कलर पण मारला आणि इथं पंखा लावला आणि वरून नेट मारला, आधी नव्हतं. तर आता बघू चाय बी पिऊ आणि पुढचं नियोजन कसं काय बघू. चला. आणि आता वाजले रात्रीचे ना आठ आणि नंतर हे सगळे घरातले मंदिरात गेलेले, मी नाही गेलो. आणि आता आलो आपण घरवायला आपल्या स्पॉटवरती, दाबोसवाड्याच्या जवळ आहे, कुठे आहे मला नक्की माहीत नाही, तेच रोजचा स्पॉट. तर बघू इथं काय भेटतंय का आपल्याला, आणि भेटत असेल तर नक्कीच दाखवेल, कारण माशाला सध्या काय भेटत नाही. बाप्पा ऐसा कापतात आणि मी स्टिक घेतली आणि माझ्या अंगठ्याला लागले तर आज जरा मुश्किल होणार आहे माझी. तर बघू कसं काय. चला, पहिलीच तांबोशी कॅच झाली आपल्याला. मस्त साईज आहे एकदम, ठीक साईज आहे.
टाकले टाकले लागली. कलर बघा काय जबरदस्त आहे.
आणि पप्पाने टाकलाय, आता पप्पाला बघू काय भेटतंय का. चला काढूया तिला आणि परत उडूया.
हे बघ ना.
तर बघूया मग. अंगठा दुखतोय माझा जाम, घुसला चांगलाच हातात,
हसेल मला बघून.
काहीतरी लागलंय वाटतं, बारीक बारीकसं लागलंय,
लागला.
बारीकसं काय लागलंय वाटतं. हे स्टिकवर ना हेच लय ह्याच्यावर.
माडू ना ना माडूमुळे खाली येते घरी. त्या डब्यात आहे माडू.
हां लागलंय काहीतरी, माझी घरी वाटतं.
कुर्ली वाटतं त्यांचं.
गेला काय खाऊन?
मला मला कुर्ली टमाटा आहे.
अरे शेंगाट आहे, शेंगटी आहे, शेंगटी शेंगटी शेंगटी. काय एवढीशी कुटकुटावली बारीक. चला हे काढू आणि परत उडू.
चल.
हम्म
हा मुलाला कापतातच का कोणाच एवढा पिळवायला घेत असते.
अरे काय आला, कधी कधी होते गडबड. आणि आपण घरी अशी बाजूला ठेवतो आणि हातात चाव पकडतो.
मांगडा करतो वाटतं. थांब जरा, मला तिकडे जातो. ते ना तामट्या बिमट्या लागतात आता मार्केटला विकायला येतात ना.
हा बहुतेक
हा चावी मारून ठेवतात ते.
साव कुठं अडकली बाबा,
अरे कुठे चाललाय रे भेंचोद?
तेच नाही कळत आहे.
खाली चाललाय का रे?
पण आता भरती आहे वाटतं, पण आता तर भरती पाहिजे. काय नाही, खाऊन गेला
काय भेटलं
खाऊन गेला. कुठे काय भेटला,
काय गावला
काहीतरी लागलाय मासा हाय काय, शेंगाट आहे वाटतं.
गावला काय गावला पण ओढतोय, पण भेंचोद भेटत नाही. माडू लहान आहे ना, त्याच्यामुळे काय कळत नाही भेंचोद.
शेंगटी शेंगटी मोठी तरी सणसणीत लागली पाहिजे, बारीक बारीक काय तो
कुर्ली वाटतंय शेंगटे मोठं तरी भेटलं पाहिजे रे. बारक्या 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 बारक्या.
काढूया हिला आता, नंतर भेटू. आणि आपल्या समोरच बरोबर तियाना मारला, तर आपल्या घरा मजबूत अटकतील त्याच्यात. आणि शेंगट्यांची लागण पण आहे. तांबट एक भेटला तेवढाच. आता आपल्या तिथे जाऊन बघू झुलत्या पुलाखाली काय भेटतंय का. तिकडे तर भेटतंय मग काय आपला विषयच नाही. तर चला पटापट तिकडे जाऊ आणि चेक करू काय भेटतंय का आपल्याला. आता चाललं हे पण आपल्या घरापासून जवळपास लांब आहे. आता अंधार पण झालाय. मस्त एक तांबोशी भेटली आहे मस्त साईजची, ठीक आहे नाहीपेक्षा.
तू देऊन टाक घरी.
हा म्हणजे फ्रायला होऊन जाईल ना.
आता आई आपल्यासोबत येणार मग फ्राय. आता घरी आलतो आणि आता तांबाट, हा चला चला, तांबाट दिली आणि तीन शिंगट्या भेटलेल्या त्या दिल्यात घरी, म्हणजे जेवणापर्यंत फ्राय होतील मस्तपैकी. आणि जाऊ आता आपल्या जागेवरती झुलत्या पुलाखाली आणि बघू तिकडचा काय विषय. तर गणपती बाप्पा मोरया बोलूया आणि चालूया गरवायला.
पाणी भरतोय तो.
हम्म
हम्म. मला ना काढलं.
नाही
हम्म. इथे दाखव जरा. काय रे?
पाण्याला भरती बघा कसली सन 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 काय दिसतंय की नाही तुम्हाला? पाय बघा कसे खाली जातात, लगेच पाय खाली चाललेत. आणि ओढ ओढ तर नाही काय, ओढला काहीतरी बारीक चटरपटर, मोठा काय ओढत नाही. ओढला बाबा काहीतरी बारीक ओढतोय, फार द्यायला पण जमत नाही. ओढ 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 ओढ, फार द्यायचीच वाट बघतोय मी. वड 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 वड, फार द्यायचा तर वडत नाही बघा कोण. घेऊन ना डायरेक्ट चालू पडला पाहिजे तर मजा येते मासा पकडायला. हां आणि हा असा मासा लागलाय वाटतं, गेला खाऊन. पाय लागलेत भिजायला आणि मी विचार करतो आता इथून निघूया, थांबून काय फायदा नाही. चला आपण निघू इथून, कारण स्टिकला पण वाळू लागते आणि वाळूनी स्टिक खराब होते. ऑलरेडी एक स्टिकची मशीन खराब झाली आहे. हां ती जुनी पण झाली ती, त्याचा काय विषय नाही. आणि इथं काय नाही, पाण्याला झोत जाम आहे. बाहेर निघू आणि आपल्या जेटीवर जाऊ. चला लय टाईम झाला फिरतो आम्ही इकडून तिकडे आणि आता इथं आलो तर काय अजून लागलं नाही. इथं काहीतरी लागलेलं मला, गेल खाऊन
काय भेटलंय? पडलं काय?
खाऊन खाऊन गेला. लागलेलं म्हणून व्हिडिओ चालू केला मी, लागलेलं घरीला म्हणून व्हिडिओ चालू केला.
हा, इथे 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 टाक, इथे समोर पडत आहे.
खाली वाळमन फिरते, कुर्ल्यांना खाली घरी घेऊन जाऊन बसतात. तुम्हाला दाखवतो मी खाली दिसतंय का बघा. हे बघा, दिसली का वाळमन काय माहिती. शंभराचे बांगडे आणलेले, दोन बांगडे संपले, हा तिसरा बांगडा. आणि आतापर्यंत फक्त एक मागाची तांबट, तीन शेंग, चार चार शेंगट्या काहीतरी बस. एक पण मासा चांगला अजून लागला नाही. म्हणजे कसं शॉक बडी चीज आहे. आता शंभरचे बांगडे आणून खाल्ले पण असते, सहा बांगडे होते काहीतरी शंभराचे, आपल्या जेटीवरूनच घेतलेले, वेंगुर्ल्यावरून, बंदरावरून. हे बांगड्याची साईज पण एक नंबर आहे. हे बघा, चांगल्या साईजचे एकदम मस्त फ्रेशवाले बांगडे. गालपाटा दाखवायची गरज नाही, डोळ्यावरूनच कळतं लगेच. हो. आणि बोला लाल असतं बांगड्यांचं, काळं पण असतं, चिखला चिखल असतो त्यात. चला कास्टिंग करू, बघू काय भेटतंय का. तर बघू काय लागलंय का बारीक सारीक बघू. आणि ना स्टिकमध्ये वरती ना असा कुतडा होतोय, कारण खाली ठेवतोय, बाकीच्यांसारखं आपल्याला स्टिकवरती डायरेक्ट जमत नाही. आयला फारच बसत कसे नाहीत मासे. आयला फारच फार मारलेला, बसला नाही फारच. काय माहिती काय विषय, मासेच नाही लागत. बघू परत जवळच टाकले, जवळ का लांब काय मासा लागायचा असेल तिथे लागतो बरोबर. इथं पप्पाला भेटली आहे, दोन मिनटं. आणि मी इथं साईडला आवरून सगळं बसलं निवांतमध्ये एकदम. मला आलाय वैताग, काय भेटत नाही, कारण पप्पा बोलतात ताम ताम करून.
आता मी शिव्या ऐकणार कारण धंदेच असले करतोय. कॅमेऱ्यात बघून मी बॅटरी मारतोय आणि घरी जाणार आहे आता असं पण. आता बघू पप्पा काय बोलतात. पकड घेऊन आलो बाई या टायमाला. माझ्या काल सकाळी म्हणजे आज सकाळी कचकटून बेकारवाला माझ्या शेळ मोडला आहे हातात आणि अजून पण माझा अंगठा दुखतो, मला आईस लावायला पण येत नाही. आणि शेंगटीचं काय चाललंय. तर चल पप्पा घेतील टाकून आणि मी पण भेटतो थोड्या वेळातच घरी जाताना.